नमस्कार मित्रांनो, माझं नाव संजय, पण मला घरचे पहिल्यापासून आप्पाच म्हणून हाक मारायचे. मी खूपच गरीब घराचा होतो. मला कामाची गरज होती. माझं एवढं शिक्षण झालं नव्हतं. मी लागेल तिथे काम करायचो. एका हॉटेलमध्ये नोकर म्हणून मी कामाला लागलो होतो. लग्नाचं वय होऊन गेलं, पण घरच्या परिस्थितीमुळे आणि मी दिसायला पण देखणा नाही, त्याच्यामुळे माझं लग्न जमत नव्हतं. पण एक दिवशी मी ज्या हॉटेलमध्ये कामाला होतो त्या दिवशी माझ्या मालकीनबाई म्हटल्या की साहेबांना तर जरासुद्धा वेळ नाही माझ्याकडे लक्ष द्यायला. त्या खूपच नाराज होत्या, म्हणून मी त्यांची विचारपूस करायला गेलो. त्या खूपच उदास आणि एकट्या होत्या. पण नंतर त्यांना माझा स्वभाव आवडला. मी त्यांच्या खूप जवळ आलो. पण त्या दिवशी नक्की काय झालं आणि त्या दिवशी रात्रभर मी असं काही काम केलं की मालकिनीला खरंच मी आवडलो. तिथून पुढे लग्नाचा विषय मी डोक्यातून काढून टाकला आणि नंतर माझं आणि मालकिनीच्यात काय होत गेलं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संजय, पण मला आप्पा हे लहानपणापासून नाव पडलं होतं. सगळे मला आप्पा म्हणूनच ओळखायचे. मी अगदी बत्तीशीमधला, लग्नाचं वय होऊन चाललं होतं. घरची परिस्थिती खूपच नाजूक होती. त्याच्यातच घरातला मी थोरला. माझ्यानंतर दोन बहिणी होत्या, त्यांचं लग्न झालं होतं. एक भाऊ होता आणि तो शिक्षणासाठी दुसऱ्या गावात असायचा. त्याच्या शिक्षणाचा खर्च पण मीच करायचो. मी तर शाळा शिकलो नव्हतो, मात्र त्याला शाळा शिकवायची अशी माझी खूप दिवसांची इच्छा होती, म्हणून मी त्याच्या शाळेसाठी कष्ट करायचो. माझे आईवडील खूप म्हातारे होते आणि थकले होते. आम्हाला शेती वगैरे नव्हती. मी एका हॉटेलमध्ये कामाला होतो. घरापासून दहा पंधरा किलोमीटर. इथेच राहणं, खाणं आणि जेवणं इथेच हॉटेलमध्ये होतं. दोन टाईमचं जेवण भेटायचं, सकाळचा नाश्ता. मी ज्या हॉटेलमध्ये कामाला होतो त्या मालकीनबाई खूपच सुंदर आणि देखण्या होत्या. त्या अगदी चांगल्या सुशिक्षित घराण्यातल्या होत्या. पण एक दिवशी मला जाणवलं की मालक कधीच हॉटेलमध्ये आता येत नाहीत. आधीसारखं ते मालकिनीकडे लक्ष द्यायचे नाहीत. मालकीनबाईला मी जास्त बोलत नसायचो. संध्याकाळी मी तिथेच हॉटेलमध्ये राहायचो आणि आठवड्यातील एक दोन वेळा मी घरी येत असायचो.
माझ्या मालकीणबाई शहरातल्या होत्या, तरी पण त्यांनी हॉटेल सांभाळलं. हॉटेल तसं खूपच चालत असायचं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत चांगलीच हॉटेलमध्ये गर्दी होत असायची. मला स्वयंपाक तर येत नसायचा, मात्र मी वरची आणि काही हॉटेलमध्ये आणायचे असेल तर ते मी आणून देण्याची कामं वगैरे करत असायचो. त्यामुळे सतत मालकिणीचा संपर्क यायचा. सगळा हिशोब संध्याकाळी मालकिणीला द्यावा लागत असायचा. नंतर मालकीणबाई गेल्या की हॉटेल संध्याकाळी दहा अकरा वाजता बंद व्हायचं. एक दिवशी संध्याकाळी रात्र होती, त्यावेळेस त्यांनी मला अचानक फोन केला. त्या घराकडे होत्या. मी म्हटलं की बोला, काय काम आहे? त्यावेळेस त्या म्हटल्या की अरे, आठवडाभरासाठी हॉटेल बंद राहणार आहे, सगळ्यांना सांगून ठेव आणि तुझ्याकडे माझं काम आहे तेवढं तू ये. मी सगळ्यांना सांगितलं की आठवडाभराची सुट्टी आहे. नक्की कशासाठी हे मी विचारलं नाही. नंतर मालकीणबाईंनी रात्री संध्याकाळचे साडे अकरा ते बारा वाजले असतील त्यावेळेस मला त्यांच्या घराकडे बोलवलं. मी पण आश्चर्यचकित झालो की एवढ्या रातचं कशाला बोलवले. त्यावेळेस मी त्यांच्या घरी तिथलीच गाडी घेऊन गेलो होतो. मालकीणबाईचं घर हॉटेलपासनं चांगलंच लांब होतं. आणि मी घरी आल्यानंतर त्या मला म्हटल्या की अरे ये ना. मी घरामध्ये गेलो. घरातमध्ये कोणीच नव्हतं, ते एकट्याच होत्या. घरामध्ये खूपच शांतता मला जाणवत होती. मी म्हटलं काय हो, काय झालं आणि एवढ्या रात्रीचं? त्यावेळेस त्या म्हटल्या की बस ना, तुला सांगते मी. अरे बघ, मी हॉटेलवरनं आता मगाशीच घराकडे आले. हे मात्र कुठे गेलेत माहीत नाही. मात्र माझ्या सासूबाई म्हटल्या की हे चांगले महिन्याभरासाठी कामानिमित्त बाहेरगावी गेलेत. मी म्हटलं की होय का, त्याच्यात काय आहे? पण मला माहीत आहे कामानिमित्त गेले नाहीत. खरं सांगायचं तर असं बोलून त्या खूपच रडू लागल्या. अचानक त्यांचं रडणं पाहून मला समजेना की नक्की काय झाले. त्या घरामध्ये तर एकट्याच दिसत होत्या. त्यावेळेस मी म्हटलं की सांगा ना, काय झाले? मी थोडासा घाबरलो, कदाचित मालक जास्त ओरडलेत का त्यांना, की दुसरंच काय. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की घरातील सगळेच गेले आहेत. मी म्हटलं कुठे? बघा ना, सगळेच जण घरातले गावी निघून गेलेत आणि मला सांगितलं की इथे थांब, पण का? त्यावेळेस त्या मला म्हटल्या की आमच्या ह्यांचं तर घराकडे कधीच लक्ष नसतं आणि गावाकडची आहे ही सगळी जमीन वगैरे त्यांनी दुसऱ्यांना देऊन टाकली आहे. त्याच्यात माझ्या सासूबाईंचं आणि माझं आत्ताच आल्यानंतर भांडण झालं. माझ्या सासूबाई थोरल्या जाऊबाईंच्याकडे निघून गेलेत. मला काहीसुद्धा समजत नाही. मला तर आपलं म्हणणारं कोणीच नाही.
आणि माझ्या मी माहेरीसुद्धा जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती झाली आहे. मी म्हटलं, हो नका काळजी करू. मला आता खूपच एकटं वाटत होतं. असं वाटत होतं की काहीतरी टोकाचं पाऊलच घ्यावं. मी म्हटलं, तुम्ही वेडे आहात का? असं काही पण अजिबात मनात विचार आणू नका. अहो थोडेफार भांडण होतच असतात, त्याच्यामध्ये काय आहे एवढं? त्यावेळेस मात्र त्या मला म्हटल्या की हो भांडण होतंच हो, पण इतर गोष्टीचं पण मला अजिबात सुख मिळत नाही. मला अगदी नावालाच इथे आणलं आहे. अगदी घरची कामवालीसारखं मला वागवतेत आणि मला जरासुद्धा प्रेमाने बोलणारं कोणीच नाही. तुला माहीत आहे ना, मी सकाळी दहा वाजता हॉटेलमध्ये येते आणि घरातला सगळा हिशोब मी ह्यांना देते. पण तरी पण माझ्या सासूबाई म्हणते की नक्कीच तू तुझ्या माहेरी पैसे पाठवत असेल. त्यांना माझ्यावर जरासुद्धा विश्वास नाही. तेवढंच नाही तर त्या मला वेगवेगळ्या अर्थाने हाक मारतात आणि खूप वाईट साईट बोलतात. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो आणि म्हटलं की नक्की काय? त्यावेळेस त्या म्हटल्या की हे बघ, आमचे हे तर मला वेळ देत नाहीत, पण मला पण मन आहे. मला पण वाटतं की काहीतरी कोणीतरी असावं आणि माझी मदत करणारं, मला आपलेपणानं म्हणणारं. मी म्हटलं हो, प्रत्येकालाच वाटतं. त्या रडत असताना मला पाहवत नव्हतं. त्या शेजारीच होत्या म्हणून मी थोडासा जवळ आलो आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू लागलो. त्यावेळेस मी म्हटलं, हो जाऊ द्या, नका रडू. त्या ऐकायलाच तयार नव्हत्या. त्या सरळ किचनमध्ये गेल्या आणि म्हटल्या की आता मला नाही जगायचं, मला राहायचं नाही, आता मला खूपच कंटाळा आला आहे. हे ऐकून मी पण थोडासा घाबरलो. त्या किचनमध्ये धाव घेतली तसं मी पण त्यांच्या पाठीमागे अगदी काय करतेत म्हणून घेतलं. त्या रागामध्ये काही करून घेऊ नये म्हणून मी धावत पळत त्यांच्या पाठीमागे गेलो. त्यांनी हातामध्ये वेगळंच काहीतरी घेतलं होतं. मी म्हटलं, अहो हा तर चाकू आहे, सोडा तुम्ही. मी त्या ऐकायलाच तयार नव्हत्या. मी म्हटलं, अहो जाऊ द्या, राहू द्या. पण काही त्या मला ऐकत नव्हत्या. शेवटी मी रागाच्या भरात त्यांच्या एक कानाखाली लगावून दिली. त्यावेळेस ते शांत झाल्या आणि अजूनच जास्त रडायला लागल्या. मी त्यांना समजत होतो. अलगद ह्या धावपळीमध्ये ते माझ्या खूप जवळ आले आणि त्यांनी घट्टच मला मिठी मारली. त्या मला म्हटल्या की मी काय करू, मला काही सुचत नाही. मी म्हटलं की जाऊ द्या, या असल्या गोष्टींचा एवढा मोठा टोकाचा निर्णय नाही घ्यायचा, आयुष्य खूप सुंदर आहे. मात्र त्या रडत होत्या. माझ्या खांद्यावर डोकं होतं आणि त्यांनी असं काही घट्ट मिठी मारली होती की मी सोडवूसुद्धा शकत नव्हतो. मी त्यांना समजत होतो. एकमेकांच्या खूपच जवळ आलो होतो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की तू प्रत्येक वेळेस माझी मदत करतो आणि प्रत्येक वेळेस मला किती आधार देतो. खरंच मला तुझ्यापाशी असेल आणि तू जवळ असेल तर खूप बरं वाटतं. मला सोडू नकोस, असंच थांब आणि मला कधी एकटं टाकू नको, असं त्या मला म्हणत होत्या.
मी अगदी मनाने खूपच स्वच्छ होतो. त्यांचा त्यांच्याबद्दल विचार नव्हता करत. त्या मला म्हटल्या, तू नेहमी मालकीनबाई करतो आणि हे ऐकून मला खूप बरं वाटतं. अलगद आम्ही जवळ आलो होतो. पण आता मला जाणवू लागलं की माझ्या मनात त्यांच्याविषयी एक वेगळीच संवेदना आणि वेगळीच भावना आली आहे. पण माझ्यापेक्षा आतुरता त्यांना झाली होती. अलगद त्या बाजूला झाल्या आणि लाजल्या आणि म्हटल्या की मी थोडीशी घाईमध्ये काहीतरी बोलले असेल, मनावर नका घेऊ. त्यावेळेस मग काय, मी म्हटलं अहो नाही, त्याच्यात काय आहे. मी त्यांना समजवलं. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. डोळे वाहत असताना मी त्यांना म्हटलं की जाऊ द्या. मी त्यांचे डोळे पुसले आणि त्यांना खूप बरं वाटलं. पहिल्यांदाच कोणीतरी एवढं प्रेमाने जवळ आलं होतं. मी त्यांना समजवलं आणि बाहेर असलेल्या सोफ्यावर बसायला घेऊन आलो. मी त्यांची समजूत काढत होतो. त्या पण माझ्या खूप ऐकत होत्या. बोलता बोलता आम्ही एकमेकांच्या खूपच जवळ आलो होतो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की आप्पा ऐक ना, तुला एक बोलू का? मी म्हटलं काय? खूप दिवसापासून मला बोलवायचं होतं हे. मी म्हटलं की काय, बोला तरी. आप्पा मला तू खूपच आवडतो आणि तुला तर माहीत आहे मी किती एकटी असते. माझी खूप इच्छा आहे तुझ्याकडून सुख घेण्याची, कारण की तुझ्याशिवाय आता माझं हे मन कोणच पाहू शकत नाही आणि माझं मनच थारेवर नाही. तूच मला काहीसा तरी आधार देऊ शकतो. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. मला काहीच समजत नव्हतं. घरामध्ये तर कोणीसुद्धा नव्हतं. एवढा एकांत असताना त्यांच्या मनातील आणि त्यांच्या ओठावरचे ते शब्द माझ्या कानी आहे असे पडत होते. त्या माझ्याजवळ आल्या. अलगद मला म्हटल्या की मला आता नाही राहवत आहे, तुला मला प्रेम करावंच लागेल आणि तू मला आवडतो. त्यावेळेस मी म्हटलं अहो पण हे. त्या म्हटल्या काही चूक नाही, कारण की माझ्या मनाविरुद्ध तर तू काही करत नाही, पण असं नको करू, मला तू आवडतो आणि तूच पाहिजे. माझं तर लग्न झालं नाही, मी अगदी बिना लग्नाचं आहे, पण तुमचं. त्यावेळेस त्या म्हटल्या त्याच्यात काय आहे, जर नात्यामध्ये प्रेम असेल तर ते कसं आहे हे अजिबात पाहू नये आणि तू अजिबात विचार करू नको. हे ऐकल्यानंतर मी पण आश्चर्यचकित झालो. अलगद त्या माझ्याजवळ आल्या आणि आता मला समजलं होतं की त्यांचं मन नक्की कुठे वळतंय ते. मग काय, मी पण अगदी थांबलो नाही. त्यांना जे हवं आहे ते मला द्यावं तर लागणारच होतं. त्याच्याशिवाय हे नातं अगदी एकरूप होणार नव्हतं. मग काय, घरामध्ये अलगद त्या माझ्याजवळ आल्या आणि अलगद आम्ही एकरूप होऊ लागलो होतो. एकमेकांच्या मिठीत सगळं दुःख त्या विसरून चालल्या. मी त्यांच्या नजरेस माझं सुख पाहत होतो. खूपच कमालीच्या आणि सुंदर होत्या. मी वेडापिसा झालो आणि त्या मला सुख देऊ लागला.
ओठांच्या पाकळ्या अलगदपणे त्यांच्या गरम असलेल्या वाफा देत होत्या. माझ्या भावना त्या ओठांनीच अगदी शांत करू लागल्या. मी पण प्रेमामध्ये अगदी असा वेडा झालो की त्यांना सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव देऊ लागलो. त्या खूपच आनंदी झाल्या. म्हटल्या, एवढ्या महिने मी अगदीच काही गोष्टींसाठी खूपच झुरले आणि खूपच वेळ मी घालवला, पण मला काही माहीत होतं की तुझ्यासारखा तरुण एखादा मित्र माझ्याजवळ आहे ते. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की तुझं लग्न नाही झालं म्हणून अजिबात तू काळजी करू जाऊ नको. आजपासून जणू मी तुझी बायकोच अशी तुझी मी काळजी घेईन आणि तुला पाहिजे ते सगळं देईन. मी म्हटलं, हो, मी पण तुमच्यावर खूप मनापासून प्रेम करेन आणि असेच सुखाचे क्षण देईन. असंच म्हणून ती रात्र अगदी सुंदरपणे गेली. पण तिथून पुढे हॉटेलचा नावाला फक्त मी नोकर होतो, पण जणू काही हॉटेलचा खरा मालक असल्यासारखंच मला वागणूक मिळू लागली. आज आमच्या ह्या नात्याला दोन वर्ष पूर्ण झाली. पण लग्न न करून पण माणसाला सुखी राहता येतं हा खूपच चांगला आणि एक वेगळाच अनुभव मला मिळाला. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.